नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक पटकन अगदी सोपी अशी बॅकनेक डिझाईन दाखवणार आहे. याआधी तुम्ही इतकी सोपी बॅकनेक डिझाईन कधी बघितली नसेल आणि बनवलंही नसेल. इथे मी बॅकनेक पार्ट कट करून ठेवलेला आहे. छत्तीस इंच साईजसाठी मी हे तुम्हाला बॅकनेक डिझाईन दाखवते आहे. बॅक पार्टचं म्हणजे अस्तरचा पार्ट मी कट केलेला आहे. आता आपल्याला नेहमीप्रमाणे बॅक पार्ट जोडून घ्यायचा आहे. तर इथे बघा, मी आता आपण ज्याप्रमाणे मेन फॅब्रिकवर अस्तरचा पार्ट ठेवून बॅक पार्ट जोडतो तर त्याच पद्धतीने इथे मी ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी आता नेहमीप्रमाणे हात जोडून घेणार आहे आणि मग तुम्हाला पुढे अगदी सोपी अशी बॅकनेक डिझाईन दाखवणार आहे. खूपच सोपी आहे आणि आकर्षक आहे, अगदी कमी वेळेत तयार होते. तुम्ही नक्की बनवू शकतात, नवीन शिकणारे असाल तरी देखील बनवू शकतात. तर तुम्ही देखील बनवा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर बघा, आता मी बॅकनेक पार्ट हा स्टिच करून घेणार आहे.
आता इथे बघा एक्स्ट्राचा जो पार्ट आहे, फॅब्रिक आहे, ते आपण आता इथे कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मागचे टक्स आपल्याला देऊन घ्यायचे आहेत. तर ते टक्स कसे द्यायचे तर हे डिटेलमध्ये मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर दोन्ही बाजूचे टक्स मी इथे देऊन घेणार आहे. अशा रीतीने आपला हा बॅक पार्ट आहे तर तो आता तयार झालेला आहे. हे बघा अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचा आहे टक्स दिल्यानंतर. तर इथे बघा बॅक पार्ट हा माझा स्टिच करून झालेला आहे. आता बघा इथे मी ज्या पद्धतीने मार्किंग करणार आहे चॉकच्या साहाय्याने, तर एका बाजूला आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूला देखील सेम मार्किंग येणार आहे. आपल्याला ती करायची गरज नाही, ती कशा पद्धतीने दुसऱ्या बाजूला पण आणायची तर ते देखील मी दाखवते. आता इथे तुम्हाला ज्या पद्धतीची आवडत असेल तशी मार्किंग करायची आहे. तर आपण त्यावर आता लेस लावणार आहोत. तर इथे मी मार्किंग करून घेणार आहे. हा सिल्कचा कपडा आहे त्यामुळे छान हळूवार पद्धतीने तुम्ही मार्किंग करायची आहे. आता हा पार्ट आहे अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे दुसऱ्या पार्टवर आणि त्यावर आपल्याला आता प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे दाबून घ्यायचा आहे, जेणेकरून दुसऱ्या पार्टवरची जी मार्किंग आहे तर ती या वरच्या पार्टवर येणार आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवायचा आहे, कमी जास्त तो राहू द्यायचा नाही. आणि ठेवल्यानंतर बघा अशा पद्धतीने दाबून घ्यायचा आहे हळूवारपणे. शोल्डरचा भाग देखील एकावर एक व्यवस्थित ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे. आणि मार्किंग करून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूला देखील चॉकने डार्क मार्किंग करायची आहे, जेणेकरून तुम्ही ज्या वेळेला लेस वगैरे जॉईन करणार तर तिथे तुमची अगदी बरोबर दोन्हीही बाजूला सेम अशी लेस लावली जाणार आहे. तर इथे मी आता ती लावून घेणार आहे. तर इथे बघा मार्किंग करून झालेली आहे. तर इथे बघा आता मी आता लेस तुम्हाला दाखवते, तुम्ही आवडीनुसार तुम्ही लेस लावू शकता. तर इथे अशा पद्धतीची ही बारीक समोसा लेस मी घेतलेली आहे. तर आधी मी ती आता अशा पद्धतीने ज्यावर म्हणजे जिथे मार्किंग केलेलं आहे तर तिथे संपूर्ण बाजूने मी ती लावून घेणार आहे. जिथे मार्किंग केलेलं आहे तिथे ती लावायची आहे. आणि ही समोसा लेस बारीक असते, अगदी बारीक कापड असतो, पातळ असते, त्यामुळे तिला हळुवारपणे तुम्ही शिलाई टाकायची आहे. जर तुम्ही एकदम फास्ट म्हणजे पटकन शिलाई टाकायला गेलात तर ती लेस तुमची फाटू शकते, उसू शकते. तर त्यामुळे अगदी हळुवारपणे ही आता शिलाई टाकून घ्यायची आहे. तर इथे मी आता ही शिलाई टाकून घेणार आहे.
तुम्ही देखील अशा पद्धतीची कोणतीही लेस वापरू शकतात. मार्केटमध्ये किंवा दुकानात बऱ्याच पद्धतीच्या लेस आपल्याला मिळतात. तर आता बऱ्याच कस्टमर्सला बारीक लेस आवडते किंवा काही जणींना जाड लेस आवडते किंवा काही जणींना एकच लेअर आवडतो लेसचा किंवा काही जणींना जास्त आवडते, तर ते आवडीनुसार तुम्ही लावू शकतात. तर मी आता इथे अशा पद्धतीने लावून घेणार आहे. म्हणजे गळ्याला ज्या पद्धतीचा आकार दिला आहे त्याच पद्धतीने मी मार्किंग केलेलं आहे. अगदी सोपी आहे, पटकन तयार होणारी आहे, कमी वेळेत कमी खर्चात तयार होणारी आहे, तरी देखील आकर्षक दिसते ही डिझाईन. तुम्ही कोणत्याही पैठणी साडीवर किंवा डेली वेअरच्या साडीवर देखील अशा पद्धतीची ही डिझाईन तुम्ही बनवू शकतात. हळुवारपणे ही लेस आपल्याला आता लावून घ्यायची आहे, ती मी आता इथे लावून घेणार आहे. आता इथे बघा, ही जी लेस आहे ती लावून झाल्यानंतर जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही असंच देखील ठेवू शकतात किंवा मग आवडत असेल तर दुसरा लेअर देखील दुसऱ्या लेसचा तुम्ही लावू शकतात. तर इथे मी आता ही समोसा लेस लावून घेणार आहे आणि त्यानंतर मग पुन्हा एक दुसऱ्या लेसचा लेअर मी इथे लावून घेणार आहे. तुम्ही म्हणाल अगदी सावकाशपणे दाखवलेलं आहे, पण ते तुम्हाला समजायला हवं आणि का मी अशा पद्धतीने ते लावते तर ते देखील तुम्हाला कळायला हवं, कारण ही लेस बारीक आहे, फाटू नये किंवा खराब होऊ नये म्हणून ती लावायची आहे. आता ह्या लेसचा लेअर लावून झालेला आहे. धागा कट झाल्यानंतर मग तुम्हाला दाखवते मी. छान दिसते, नुसते सिंगल अशा पद्धतीची देखील लेस लावली तरी देखील छान वाटतं. तर इथे मी आता साडी ज्या कलरची आहे तर त्या कलरची मॅचिंग अशी पिंक कलरची मी लेस घेतलेली आहे. गोल्डन आणि पिंक अशी मॅचिंग आहे, तर इथे मी ती लावून घेणार आहे. आता ही जी लेस आहे तर तिला लेसच्या दोन्हीही बाजूला शिलाई आपल्याला टाकायची आहे, कारण एक शिलाई टाकली तर ती तुमची लेस आहे तर कोपऱ्यांवर ती अशी उचकते आणि फिनिशिंग छान दिसत नाही. तर त्यामुळे दोन्हीही बाजूला टाकायचे, आधी एका बाजूला टाकायची आणि नंतर दुसऱ्या बाजूला टाकून छान अशी पॅक करून घ्यायची लेस. तर इथे मी आता लेस लावून घेणार आहे. इथे तुम्ही दुसरी कुठलीही लेस लावू शकतात, इथे देखील बारीक किंवा जाड, पण मी ही फक्त दोन प्रकारच्या ह्या लावलेल्या आहेत. पिंक कलरची साडी आहे आणि त्यामध्ये अशा कलरचं हे ब्लाऊज पीस निघालेलं आहे, त्यामुळे मी हे लावलेली आहे. आणि ही माझी साडी आहे. एखाद्या कस्टमरला आवडत असेल तर तुम्ही फ्रिल डिझाईन वगैरे दुसरी कुठलीही बनवू शकतात, पण अशा पद्धतीची डिझाईन देखील खूप छान दिसते. अगदी पटकन आणि सोपी अशी ही डिझाईन आहे, तर तुम्ही देखील नक्की बनवून बघायची. आता ही मी सिंगल शिलाई आधी लेसवर टाकून घेणार आहे आणि त्यानंतर डबल शिलाई देखील टाकायची आहे. पहिली शिलाई टाकताना हळुवारपणे टाकायचं आहे आणि नंतरची जी आपण दुसरी शिलाई टाकतो तर ती पटकन टाकली तरी देखील चालेल आणि सांभाळून टाकायची आहे, कारण ही जी बाजूची लेस आहे तर त्या लेसवर आपली ही दुसरी लेस यायला नको, त्यामुळे व्यवस्थित अशी ठेवून मगच तिला शिलाई टाकायची आहे.
तर इथे बघा आता एका बाजूला लेसवर शिलाई माझी आता टाकून झालेली आहे. आता धागा आणि एक्स्ट्राची लेस आहे तर ती देखील कट करून घ्यायची आहे. इथे मी ती आता कट करून घेणार आहे. तर त्यानंतर हे बघा अशा पद्धतीने हा कपडा पुन्हा पलटवून घ्यायचा आहे आणि जी दुसरी लेस आपण लावली आहे त्यावर आपल्याला एक शिलाई टाकून घ्यायची आहे. तर या पद्धतीने ती टाकायची आहे. तर ती मी इथे आता टाकून घेणार आहे. अगदी नवीन शिकणारे जरी असतील ब्लाऊज स्टिचिंग वगैरे तरी देखील हे सहजपणे बनवू शकतात ही डिझाईन, कारण याला जास्त मेहनत किंवा डिझाईन कट करायची वगैरे किंवा कॅनव्हास पेपर वापरायची काहीच गरज नाही. फिनिशिंगसह आपला हा गळा ही डिझाईन तयार होते. तर इथे बघा दुसरी शिलाई देखील माझी इथे टाकून झालेली आहे. धागा आता कट करून घ्यायचा आहे, मग तुम्हाला दाखवते मी नंतर. छान दिसते अशी देखील. आता बघा हे लावल्यानंतर देखील छान दिसते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही अशा ठेवू शकतात, पण बघा इथे मी आता इथे पाठीमागे खालच्या बाजूला देखील सेम तशाच दोन लेअर लावणार आहे. आधी ही समोसा लेसची लेअर आणि मग वर तशीच पिंक कलरची लेस लावणार आहे. तर ही देखील अगदी अशीच आपल्याला लावून घ्यायची आहे. तर इथे बघा ही दुसरी लेस देखील माझी लावून झालेली आहे आणि छान अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे.
तुम्ही देखील अशी डिझाईन नक्की बनवून बघा, खूप सोपी आहे, फक्त लेस वापरून केली आहे तरी देखील खूप आकर्षक होते. नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.